रामकृष्ण हरी माऊली. उद्या मला एक खंडोबाचं गीत सादर करायचं आहे. अहं वाघा सोहम वाघा प्रेम नगरवारी, अहं वाघा सोहम वाघा प्रेम नगरवारी, सावध होनी भजनी लागा देव माकरा कैवारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. अहम वाघा सोहम वाघा प्रेम नगरवारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, खंडोबाची वारी माझ्या खंडोबाची वारी. इच्छा मुरळीस पाहू नका पडला नरकद्वारी, इच्छा मुरळीस पाहू नका पडला नरकद्वारी. बोध बुदली ज्ञान दिवटी उजळला महाद्वारी, बोध बुदली ज्ञान दिवटी उजळला महाद्वारी. मल्हारीची वारी न माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी न माझ्या खंडोबाची वारी. आत्मनिवेदन भरीत रोडगा, आत्मनिवेदन भरीत रोडगा, नितवला हारो हारी एका जनार्दनी, नितवला हारो हारी एका जनार्दनी. एका जनार्दनी धन्य खंडेराया त्यावरी कुंचवारी, एका जनार्दनी धन्य खंडेराया त्यावर कुंचवारी. वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या खंडोबाची वारी, मल्हारीची वारी माझ्या खंडोबाची वारी. अहम वागा सोहम वागा प्रेम नगरवारी, अहम वागा सोहम वागा प्रेम नगरवारी. मल्हारीची वारी माझ्या खंडोबाची वारी, मल्हारीची वारी माझ्या खंडोबाची वारी. रामकृष्ण हरी माऊली. माझे भजन आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय मल्हार जय मल्हार असे म्हणा. चला तर मंडळी, भेटूया उद्या.